गुरु ने केला कर्क राशीत प्रवेश मिथुन राशीतून. आता आज कर्क राशीत प्रवेश केलाय गुरुने. आता तो साधारण 2 महिने म्हणजे डिसेंबर पर्यंत गुरु कर्क राशीत असणार. डिसेंबरमध्ये पुन्हा तो मिथुन राशीत वक्री होणार. आणि मग काय होईल, जेव्हा तो मिथुन राशीत जाईल ना, वक्री होईल, तेव्हा कदाचित असं होऊ शकतं की तुमची कामं रखडू शकतात, पटकन कामं होणार नाहीत. पण आता या 2 महिन्यात तसं होणार नाही. हा, आता ऑक्टोबर ते डिसेंबर हा जो काळ आहे ना, ह्याच्यात तुमची रखडलेली कामं होऊ शकतात आणि डिसेंबर नंतर तुमची कामं रखडू शकतात. ह्याच्यात थोडासा फरक आहे. आता तुमची कुंडली काय सांगते ह्याच्यात सगळं अवलंबून आहे. मी ढोबळमानाने सांगत असतो. तुमच्या कुंडलीत गुरुची स्थिती कशी आहे, वक्री आहे, स्तंभी आहे, अशुभ राशीत आहे, कुठल्या स्थानात आहे, कुठल्या नक्षत्रात आहे, त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. कुठली दशा चालू आहे, शनीची चालू आहे, गुरुची चालू आहे, राहू केतूची चालू आहे, कुठली चालू आहे, त्याच्यावर सुद्धा सगळं अवलंबून आहे. तरी पण मी एक ढोबळमानाने सांगतो. मुख्यतः लक्षात घ्या की गुरु हा सगळ्यात शुभग्रह आहे. गुरु स्वतःहून कधी तुम्हाला तुमचं वाईट करत नाही किंवा अशुभ फळं देत नाहीत. ज्या नक्षत्रात असतो, अशुभ नक्षत्रात असेल तर ती त्याची वाईट फळं मिळतात. पण आता सध्या गुरु हा स्वतःच्याच नक्षत्रात आहे, त्याच्यामुळे सहसा हा तुमचं वाईट होणार नाहीये, कुठलीही रास असू दे तुमची. आता तुमच्या कुंडलीत गोचरीचा गुरु कुठे चालला आहे, 12 स्थान आहेत, 12 घर आहेत, त्यातलं आत्ता जो गोचरीचा गुरु आहे तो तुमच्या कुठल्या स्थानातून चाललाय त्याच्यावर सुद्धा सगळं अवलंबून आहे. म्हणून मी सांगतो की हे मी ढोबळमानाने सांगतोय, सगळं काही तुमच्या कुंडलीवर अवलंबून आहे. तरी पण अगदी त्यातल्या त्यात कर्क, वृश्चिक, मीन, मकर आणि कन्या या ज्या 5 राशी आहेत, या 5 राशींना चांगली फळं मिळू शकतात या गुरुची, गुरुभ्रमणाची. इतर राशी आहेत त्यांचं सुद्धा काही वाईट होणार नाही आहे, त्यांनी काही टेन्शन घेऊ नका. पण मी म्हटलं तसं मी ढोबळमानाने सांगतोय, गुरु म्हटलं तसं काही वाईट कोणाचं होऊ देत नाही किंवा स्वतःहून असं कोणाचं वाईट करत नाही. जर नक्षत्र वाईट आलं, अशुभ आलं तर थोडंसं तुम्हाला मनासारख्या गोष्टी घडत नाही. पण आता या 2 महिन्यात काय होईल, तुमची रखडलेली कामं पूर्ण होतील, पूर्णत्वास जातील, काही ना काही स्टेप पुढे जाईल. कसं होईल, कुठल्या बाबतीत होईल, तर प्रत्येक बाबतीत होईल. शिक्षण तुमचं रखडलं असेल, तुम्ही शिक्षण घेताय किंवा विद्यार्थी दशेत आहात, तुम्ही PhD करताय, तुम्हाला पुढचं काही शिकायचं आहे, <clears throat> त्याच्यात काही तुमचं रखडलं असेल, ती कामं तुमची पूर्ण होऊ शकतात. दुसरं तुमचं लग्नाच्या बाबतीत, लग्नाबाबत तुमचं काही रखडलं असेल, बोलणी पुढे जात नसतील तर समजा जी कुंडलीत तुमच्या लग्नाचा योग आला असेल तर या 2 महिन्यात अचानक तुमचं लग्न ठरेल. तुम्ही असा विचारही केला नसेल की तुम्ही आशा सोडली असेल की माझं लग्नच होणार नाही, तर अचानक तुमचं लग्न ठरू शकतं. तसंच संततीच्या बाबतीत, संततीत समजा योग असतील, संततीचे चांगली फळं मिळू शकतात. जर तुमचा व्यवसाय असेल, एखादं तुमचं दुकान आहे, एखादा तुमचा कारखाना आहे, त्याच्या बाबतीत काही तुमची कामं रखडली असतील ती पूर्णत्वास जाऊ शकतील. जमिनीची काही तुमची कामं असतील रखडली असतील, अगदी पैशाच्या बाबतीत सुद्धा, आर्थिक स्थितीत सुद्धा तुमची काही कामं रखडली असतील किंवा बँकेची काही कामं रखडली असतील, कोर्टाची कामं काही रखडली असतील, तुमची कर्ज घेतलंय किंवा कर्ज फिटत नाहीये त्याच्या बाबतीत काहीतरी तुमचं विवंचना असेल, त्यातलं काहीतरी तुमची कामं रखडली असतील, सगळ्याच बाबतीत. कारण गुरु हा कसा आहे माहितीये का, गुरु हा आकाश तत्वाचा ग्रह आहे. हा तुम्हाला हा धनु आणि मीन राशीचं स्वामित्व ह्याच्याकडे आहे, पण हा गुरु आहे ना तो तुम्हाला संधी मिळवून देत असतो. हा आकाश तत्व, त्याच्यामुळे आकाश कसं खूप आहे, आकाश हे एवढूसं नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर संधी येत असतात प्रत्येक बाबतीत. अगदी नोकरी, व्यवसाय, मी म्हटलं तसं तुमचं लग्न, संतती, शिक्षण, प्रत्येक बाबतीत तुम्हाला संधी मिळत असतात. आणि तशाच या संधी तुम्हाला ऑक्टोबर आणि डिसेंबर या 2 महिन्यात मिळू शकतात. अगदी तुम्ही ठरवलं, तुमच्या मनातही नसेल की हे काम माझं होणार नाहीये अशी तुम्ही आशा धरली असेल, पण अचानक ते काम तुमचं या 2 महिन्यात होईल असं होऊ शकतं. कुठल्याही बाबतीत असू शकतं. कारण मी म्हटलं जसं गुरु हा तुम्हाला संधी मिळवून देत असतो, त्या संधीचा फायदा करून घ्यायचा की नाही घ्यायचा हे तुमच्याच हातात आहे. पण मी म्हणतो की या 2 महिने जे आहेत ना चांगले हातात मिळाले, ती जी संधी येत असेल तुम्हाला नोकरीच्या बाबतीत म्हणा, व्यवसायाच्या बाबतीत, कुठल्याही बाबतीत, तर त्याचा फायदा करून घ्या, ही संधी सोडू नका. कारण मी म्हटलं तसं डिसेंबरमध्ये हा गुरु जेव्हा मिथुन राशीत वक्री होईल तेव्हा मग कदाचित असं होईल की तुमची कामं रखडू शकतील. मग अगदी लग्न, नोकरी, तुमचं संतती, शिक्षण, सगळ्याच्या बाबतीत कामं रखडू शकतील कदाचित. हा, मी ढोबळमानाने सांगतोय, कदाचित तुमची कामं रखडू शकतील डिसेंबर नंतर, पण डिसेंबरपर्यंत असं होणार नाही. ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ चांगला आहे. त्याच्यामुळे तुमची रास कुठलीही असू दे, गुरु हा स्वतःहून तुम्हाला अशुभ फळ देणार नाहीये, तुमचं चांगलंच होणार आहे. तुमचे प्रयत्न चालू ठेवा, देवावर विश्वास ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.